त्यांच्या कारनाम्याबद्दल तुमचं म्हणणं असं आहे की त्यांनी 5,000 कोटीचा घोटाळा केला वगैरे असं.
आता मी अमित शहांना हे पत्र लिहून पुरावे दिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचा भ्रष्टाचार सुरू आहे अमित शहांच्या आशीर्वादाने. माझं पत्र जर आपण स्पष्ट पाहिलं असेल, तो कागद प्लीज दिले पाहिजे. माझं पत्र जर आपण स्पष्ट पाहिलं असेल, मी त्यात लिहिलंय, हे सरकार महाराष्ट्रातलं सरकार हे आपल्या कृपेने सुरू आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचाराच्या व्यभिचाराच्या प्रत्येक घटनेला तुम्ही जबाबदार आहात. हे सगळे माझे सहकारी मागे आहेत, त्याच्यामध्ये आमचे ॲडव्होकेट स्वप्नील आहेत, आमचे पंडित अविदेश शुक्ला, हे तेच प्रकरण माझ्याकडे, त्याचाच अभ्यास आमच्याकडे चालू होता. 5,000 एकरची जमीन वनखात्याची जी बिवलकर नावाच्या व्यक्तीच्या मालकीचीच नाही, बरोबर ना वकील साहेब?
Yes sir, yes.
जी बिवलकर नावाच्या व्यक्तीची मालकीची नाही, ज्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाचा कोर्टाचा स्टे आहे, अशी जमीन नगरविकास खात्याचे मंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे हस्तक संजय शिरसाट यांनी संगनमतानं ही जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिली. सिडकोचा विरोध असतानाही अधिकाऱ्यांचा, कारण त्या जमिनीवर त्यांचा अधिकारच नाही. 5,000 कोटीमध्ये 5,000 एकरमध्ये झालं काय? प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळत नाहीयेत नवी मुंबई आणि रायगडमध्ये. या जमिनीची बाजारभावाची किंमत 50,000 कोटी आहे. सर्व अधिकाऱ्यांनी ही जमीन बिवलकरला देण्यात जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांच्या बदल्या करून फक्त 25 दिवसासाठी संजय शिरसाट यांना सिडकोचं चेअरमन केलं, फक्त हे आदेश काढण्यासाठी. फक्त 25 दिवसासाठी त्यांना चेअरमन केल्यावरती ही 5,000 एकर जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय झाला. त्यासाठी नियम आणि कायदा धाब्यावर बसवला. साधारण 50,000 कोटीचा हा व्यवहार आहे. याच्यामध्ये संबंधित मंत्री आणि तेव्हाचे सिडकोचे चेअरमन यांना 20,000 कोटीचा मलिदा मिळालेला आहे. लक्षात घ्या, आकडा लक्षात ठेवा, 20,000 कोटीचा. आणि या लुटीतले 10,000 कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत बॉसला.
बॉस कोण?
आता त्या पक्षाचे बॉस कोण आहेत ते त्यांनी सांगावं. मी माझ्या पत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे. जेव्हा एक संसद सदस्य एक पत्र लिहितो, ते सुद्धा गृहमंत्र्यांना, आणि स्पष्ट सांगतो की याची चौकशी नाही ते ताबडतोब एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करून त्यांच्यावर <clears throat> या भ्रष्टाचाराबद्दल गुन्हे दाखल केले पाहिजेत. SITची स्थापना सोडून द्या, गुन्हे दाखल करून हे मनी लॉन्ड्रिंगचं थेट प्रकरण आहे,
तुम्ही तर दिल्लीमध्ये बॉसचं नाव घेता, तिथल्या दिल्लीतल्या माणसाला पत्र लिहिलेलं आहे, म्हणजे कसं, म्हणजे ज्यांच्यावरती तुमचे आरोप आहेत त्यांनाच तुम्ही पत्र लिहिताय.
कारण ते या देशाचे गृहमंत्री आहेत. एकनाथ शिंदेना त्यांचे आशीर्वाद आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत ना. मी असं नेहमी सांगतो, ते त्यांनी तो पक्ष स्थापन केला, ते त्यांचे बॉस आहेत. महाराष्ट्रात काही झालं तरी अमित शहांना भेटण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीतून बसतात ना.
मग तुम्ही तेच म्हणतात की बॉसलाच ते पैसे आले, पण त्यात आता तुम्ही म्हटले की अमित शाह हे एकनाथ शिंदेचे बॉस आहेत आणि पैसे त्यातले बॉसकडे आले, म्हणजे बॉस म्हणजे अमित शाह झाले.
हो, मी स्पष्ट म्हटलेलं आहे. तिथे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्यांच्या पक्षामध्ये अशी स्पष्ट चर्चा की यातले 10,000 कोटी दिल्लीतल्या बॉसला गेले.
ते त्याच बॉसला तुम्ही पत्र लिहिलंय,
एवढा मोठा मग काय झालं? कारण तो गृहमंत्री आहे ना. मी बॉसला पत्र लिहिलं, मी रेकॉर्डवरती आणलेलं आहे.
तुम्ही थेट अमित शहावरती पण आरोप करतात की त्यांनी 10,000 कोटी घेतले.
ठीक आहे, तसं मी माझ्या पत्रात तसं स्पष्ट म्हटलेलं आहे, 10,000 कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत, एवढंच मी सांगितलं आहे. आणि मी अमित शहांना म्हटलेलं आहे की दिल्लीतले बॉस त्याचे तुम्ही आहात असं लोक म्हणतात, त्याच्यामुळे हा थेट आरोप तुमच्यावर होतो आहे. तुम्हाला ह्याच्यावर कारवाई करावी लागेल. हे प्रकरण साधं नाही आहे, महाराष्ट्राची लूट आहे आणि या लुटीतला वाटा दिल्लीला येत असल्यामुळे या सगळ्या भ्रष्टाचारांना समर्थन मिळतंय, प्रोटेक्शन मिळतंय, संरक्षण मिळतंय. या राज्याचा विकास थांबवण्याचं पाप अमित शहा तुम्ही करताय, हे पत्रात लिहिण्याचं हिंमत माझ्यामध्ये आहे आणि ते मी लिहिलेलं आहे.
राज्यात
कारवाई करतील असं वाटतं का?
प्रश्न असा आहे की तुम्ही
कारण
नाही,
राज्यातील
याच्यापूर्वी पण अशा पद्धतीचे आरोप सगळ्यांवरती झाले.
आरोप नाहीयेत. हे बघा, हे सगळे पुरावे आहेत, हे सर्व पुरावे आहेत.
तुम्ही यापूर्वीही तुम्ही पुरावे दिलेले होते. तुम्ही मंत्री
वकील साहेब,
हे बघा राऊत साहेब, तुम्ही माणिकराव कोकाटे, दादा भुसे, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत यांच्यावरती आरोप केले, याच्यातील अनेक मंत्र्यांची पदं जातील असं तुम्ही दररोज सांगितलं.
रावळ यांच्या बाबतही पुरावे ट्विट केलेले होते.
मी आजही सांगतोय, जर खुन्याला वाचवायचा प्रयत्न न्यायालयच करत असेल माणिक कोकाटे गुन्हेगार नाही का? माणिक कोकाटे गुन्हेगार आहे, त्याचं फक्त खातं बदललं. ज्याला फाशी व्हायला पाहिजे होती त्याची बदली केली, बरोबर आहे, किंवा त्याला समज देऊन सोडलं. अनेकांना समज देऊन सोडण्याचे प्रकार झालेले आहेत. समज देऊन, याचं कारण भ्रष्टाचारांना, हा घोटाळेबाजांना संरक्षण देणारं सरकार महाराष्ट्रात अमित शहांच्या आशीर्वादानं सुरू आहे. ज्यांनी कारवाई करायची ते गृह खातं महाराष्ट्रात आणि देशात हे भारतीय जनता पक्षाकडेच आहे आणि म्हणून घोटाळेबाजांना हे संरक्षण मिळतंय. 50,000 कोटीचा घोटाळा आहे, साधा नाही. देवेंद्र फडणवीस यांना जर पुरावे पाहिजे असतील तर त्यांनी तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष विजय सिंगल, नाव बरोबर घेतलंय, तत्कालीन सिडकोचे हे MD
बरोबर, तत्कालीन दिग्गीकर
आणि डिग्गीकरांना का बदलून जावं लागलं? कारण त्यांनी ह्याच्यावर सही करण्यास नकार दिला. अनिल डिग्गीकर. विजय सिंगल यांनी सुद्धा सही करण्यास नकार दिल्यावर मग, आणि नकार दिला नाही त्यावेळी मी सही करणार नाही, सिडकोच्या अध्यक्षांना शिफारस करू द्या. त्यासाठी सिडकोच्या अध्यक्षपदी संजय शिरसाट यांना आणलं 25 दिवसासाठी आणि त्यांच्या माध्यमातून हा 5,000 एकरचा भूखंड एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांनी बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिला, ज्याचा या भूखंडावरती अधिकारच नाही. मुंबई आणि रायगडमधले जमिनीचे आजचे भाव पाहता 50,000 कोटीचा हा व्यवहार हा धर्मादाय म्हणून किंवा सामाजिक कार्य म्हणून नक्कीच केलेला नाही. त्यांचा इतिहास पाहता शिंदे आणि त्यांच्या लोकांचा.
दिल्लीच्या बॉसची आणि एकनाथ शिंदेची देवेंद्र फडणवीस चौकशी करतील असं तुम्हाला वाटतं?
हे सगळे पैसे
नाही बघा, मी असं म्हणालेलो आहे अमित शहांना पत्र लिहून की तुमच्यावरती आरोप होत आहे, तुमच्यावरती बोट जात आहे, माझं म्हणणं समजून घ्या. अमित शहा हे तुमच्याकडे बोट दाखवलं जात आहे तेव्हा ही तुमची जबाबदारी आहे की ह्या संपूर्ण घोटाळ्याची नुसती चौकशी नाही तर एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना ताबडतोब बडतर्फ करा. याच्यावरती कोणत्याही प्रकारचा वाद प्रतिवाद करायला आमचे लोक तयार आहेत.
तुम्ही फक्त पत्र लिहिलेलं आहे, आगामी पुढची रणनीती काय असेल?
नाही नाही बघा,
पत्रातून तुम्ही म्हणताय, तुम्ही पत्रातून तुम्ही कारवाई होईल अशी अपेक्षाच नाहीये तुम्हाला, तर मग तुम्ही पुढं काय, पुढचं पाऊल काय तुमचं?
कारण असं आहे की राऊतसाहेब, तुम्ही प्रश्न मांडतात आणि 8 दिवसातून तो मंत्री किंवा तो विषय बाजूला जातो, नवीन विषय समोर.
अजिबात नाही. हा विषय चालवण्याची जबाबदारी पत्रकारांची नाही का?
आम्ही तर प्रश्न विचारतो, आताही विचारलं माणिकराव कोकाटे, दादा भुसेचं काय झालं?
नाही का? नाही का? एक लक्षात घ्या आहे ना, बॅरिस्टर अंतुले यांना मुख्यमंत्री पदावरून पत्रकारांमुळे जावं लागलं. शिवाजीराव निलंगेकर पाटील या मुख्यमंत्र्यांना सुद्धा जे प्रश्न निर्माण झाले ते पत्रकारांनी निर्माण केलेले प्रश्न होते. हा विषय महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मीडियानं सुद्धा चालवत राहिला पाहिजे. हा साधा विषय नाहीये. हजारो प्रकल्पग्रस्त नवी मुंबई आणि रायगड भागामध्ये जमिनीच्या तुकड्यासाठी त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, ते रांगेत उभे आहेत, त्यांना जमिनीचा तुकडा मिळत नाहीये आणि 5,000 एकर जमीन एका व्यक्तीला संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने दिली जाते. सिडकोनं 30 वर्ष ही जमीन बिवलकरांची नाही हे सांगण्यात घालवलेले आहे. सुप्रीम कोर्टाचं तेच म्हणणं असताना हे सगळे प्रक्रिया डावलून जेव्हा 5,000 एकर जमीन देण्याचा निर्णय होतो त्याचा अर्थ काय आहे? 50,000 कोटी गेले कुठे, कोणापर्यंत गेले? या 50,000 कोटीला दिल्लीपर्यंत पाय फुटले आहेत, हे त्यांचेच लोक सांगतायत.
संजय शिरसाट ज्या बॅगा पाहायला मिळाल्या होत्या.
तर राज्यातल्या यंत्रणेला तुम्ही मागणी का करत नाहीये? राज्यातील यंत्रणेकडे पण तुम्ही का मागणी करत नाही?
राज्याच्या मुख्यमंत्र्यामध्ये तेवढी हिंमत दिसत नाही मला. राज्याच्या मुख्यमंत्र्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या, पण ती हिंमत मला दिसत नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी संजय शिरसाट असतील, माणिक कोकाटे असतील, संजय राठोड असतील, अन्य काही मंत्री असतील, त्यांच्यावरती कारवाया करण्यापासून यंत्रणेला थांबवलेलं आहे किंवा त्यांना संरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा विश्वास लोकांचा नष्ट झालेला आहे. अर्थात तो अमित शहांवरती आहे का, तर अजिबात नाही. हे महाराष्ट्रातल्या गुंडांचे, भ्रष्टाचारांचे दिल्लीतले सेनापती आहेत, ते आम्हालाही माहिती आहे, पण आम्ही आमचं कर्तव्य करतो.
राऊत साहेब, हे सगळ्या ज्या सगळ्यांवरती आरोप होत आहेत ते सगळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मंत्री किंवा आमदार असल्याचं बघायला मिळतं, पण त्यांना पाठीशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घालतात असं म्हणायचं?
SIR को लेकर के सर.
नक्कीच मुख्यमंत्र्यांना
एकनाथ शिंदेकडून त्यांना अभय मिळत नाही म्हणून मुख्यमंत्र्यांना त्यांना पाठीशी घालावं लागतं.
नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे गृहमंत्री आहेत, हे लक्षात घ्या. आणि राज्याच्या गृहमंत्र्याच्या नाकासमोर, डोळ्यासमोर जर हा एवढा घोटाळा, भ्रष्टाचार सुरू असेल तर गृह खातं कुचकामी आहे, गृह खातं दुबळं आहे, गृह खातं पंगू आहे. अँटी करप्शन ब्युरो बरखास्त करून टाका. राज्याला लाचलुचपत प्रतिबंधक खातं जे पोलीस खात्याचं आहे, भ्रष्टाचार निरोधी, त्याला एक महासंचालक दर्जाचा पोलीस अधिकारी IPS आहे, बरखास्त करा. कशा करता पाहिजे तुम्हाला?
मध्यंतरी संजय शिरसाट समोर एक बॅग पाहायला मिळाली होती, कधीतरी त्यात पैसा असल्याचा दावा तुम्ही केला होता, ते पैसे तेच होते का?
तुम्ही तक्रार
तुम्ही शब्द जपून वापरा. पैसे दिसतायत, दावा नाही केला, आणि ते पैसे आहेत हे मान्य केलेलं आहे संजय शिरसाटांनी. तुम्ही सुद्धा पत्रकारांनी फार काळजीपूर्वक याच्यामध्ये शिरलं पाहिजे. पैसे दिसतायत, ते कागदाचे तुकडे नाही आहेत किंवा शेंगदाणे नाही आहेत, ते पैसेच होते. लाखो कोट्यावधी त्या खोलीमध्ये, ती जी खोलीचं रेकॉर्डिंग झालं त्याच्यामध्ये 50 ते 60 कोटी रुपये कायम असतात.
सर, पण त्या विषयावर आता तुम्ही तक्रार करून न्यायालयात जाऊन याविषयी काय पुढे भविष्यात व्हावं
तिथे रेड टाकायला पाहिजे.
हे प्रकरण न्यायप्रविष्टच आहे.
यासाठी?
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना, बरोबर ना स्वप्नीलजी, हे प्रकरण कोणत्या या प्रकरणाला, संपूर्ण प्रकरणाला सुप्रीम कोर्टात स्टे आहे आणि स्टे असतानाही 5,000 एकर जमीन एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट एका व्यक्तीला देतात आणि त्यातून त्यांना 20,000 कोटीचा मलिदा मिळतो.
हो, येस. स्टे आहे, स्टे आहे सुप्रीम कोर्ट.
त्यांनी सांगावं नाही मिळालं, जर मिळालं नसेल तर का जमीन दिली? कदाचित हा आकडा त्यांना कमी वाटत असेल, जास्त असेल.
संसदेच्या पटलावरती हा प्रश्न मांडला पाहिजे.
सर, महाराष्ट्र में चुनाव जो गड़बड़ी हुई थी उसको लेकर के सुप्रीम कोर्ट में भी अपील दायर करने की कोशिश की गई।
आपला संपला हा विषय?
नाही, संसदेच्या
नाही सर,
मराठी मराठी आमचे प्रश्न.
पटलावरती हा विषय येणार का?
संसदेच्या पटलावर हा विषय येणार
नाही, हा संस्थेच्या पटलावरती येण्यासाठी सध्या संसद चालू नाहीये. मी ज्यांच्याकडे हा विषय पाठवायला पाहिजे ते अमित शहाजी, देशाचे गृहमंत्री, ज्यांच्या ताब्यामध्ये CBI किंवा ED वगैरे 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 तपास यंत्रणा आहेत आणि त्या फक्त विरोधकांच्या, त्यांच्या राजकीय विरोधकांचे गळे दाबण्यासाठी वापरण्यात येतात या यंत्रणा. माझं त्यांना आव्हान आहे. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे ना, खाऊंगा ना खाने दूंगा, भ्रष्टाचारांची जागा तुरुंगात आहे, एकही भ्रष्टाचारी सुटणार नाही, मैंने तो ईडी को खुली छूट दी है. मग त्या खुल्या छूटमधून एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट यांचा 50,000 कोटीचा हा घोटाळा कसा काय सुटू शकतो हे मला समजून घेण्यासाठी मी अमित शहांना पत्र लिहिलं आहे. या प्रश्नाचा, विषयाचा पाठपुरावा सातत्याने केला जाईल. काल महाराष्ट्रामध्ये रोहित पवार यांनी सुद्धा हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला चांगल्या प्रकारे. आज मीही मांडतो आहे.
अमित शहांची भेट घेणार या विषयावर?
आज बघू ना,
आणि नरेंद्र मोदींनाही याविषयी कळवणार.
मी सगळं पाठवणार आहे. हे सगळं पुरावे पुरावे, हे जे तुमचे राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात ना पुरावे कुठे आहेत, आतापर्यंत त्यांना 50 प्रकरणाचे पुरावे दिले. साधी त्यांनी पोच देण्याची त्यांच्या सौजन्य नाही खासदारांना, आमदारांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात. हे काय सांगतात पुरावे पुरावे? हे भ्रष्टाचारांचे राज्यातले सरदार आहेत आणि सेनापती इथे बसलेले आहे.
अगोदरचा हनी ट्रॅप, त्याच्यानंतर एवढे मोठे पैशाचे तुम्ही जे आरोप करताय.
अरे महाराष्ट्राचं चारित्र्य या लोकांनी बिघडवून टाकलं आहे. महाराष्ट्राची प्रतिष्ठा, महाराष्ट्राचं चारित्र्य, महाराष्ट्राची संस्कृती, बरं का, ह्याच्यावर टांग वर करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. दुर्दैवाने मलाही बोलावं लागलं.
सर, महाराष्ट्र में 2024 में इलेक्शन जो हुए थे, असेंबली इलेक्शन हुए थे, उसको लेकर पिटीशन डाला गया था, सुप्रीम कोर्ट ने उसको डिसमिस कर दिया।
बोलिए. हाँ, तो
उसमें जो डिस्क्रिपेंसीज के बारे में पिटीशन डाला गया था कि बहुत सारी, जी, 2024 में।
महाराष्ट्र के बारे में ना मैंने पढ़ा है, ये हमारे पास जानकारी है. उसका मतलब ये नहीं कि हमारी लड़ाई खत्म हो गई. हमारी लड़ाई खत्म नहीं हो गई, चाहे बिहार हो चाहे महाराष्ट्र हो. चुनाव में जो धांधली हुई है और धांधली होती रहेगी, उसके बारे में हम आवाज़ उठाते रहेंगे. ये जंग है, ये लड़ाई है. इस प्रकार की डेमोक्रेसी बचाने की लड़ाई कभी रुकती नहीं. सर्वोच्च न्यायालय ने जो निर्णय दिया है वो हमें मंजूर नहीं है. सबको मालूम है महाराष्ट्र का चुनाव किस प्रकार से हाईजैक किया गया, किस प्रकार से 5 बजे के बाद हजारों वोटर्स बूथ पर आ गए. कहां से आ गए? हम वीडियो मांग रहे हैं, हमको दे नहीं रहे, नो डॉक्यूमेंट्स. और सर्वोच्च न्यायालय चुनाव आयोग पर विश्वास रखकर हमारी याचिका खारिज करती है. ये बहुत ही डेमोक्रेसी के लिए बहुत गंभीर बात है.
सर, दो पॉइंट बोला है अखिलेश यादव ने, एक पॉइंट बोला है अखिलेश यादव ने बोला है कि एफिडेविट मांगा गया था, 18,000 एफिडेविट दिए गए, लेकिन उसका कोई जवाब नहीं आया, तो कैसे ट्रस्ट किया जाए इलेक्शन कमीशन के ऊपर?
इलेक्शन कमीशन कहता है कि माता बहनों,
कल के मीटिंग में प्रोफेसर रामगोपाल यादव जी एफिडेविट के कुछ संच लेकर आए थे, 18 समाजवादी पार्टी के नेता, और कहा है कि ये लोगों ने कि हमने ये एफिडेविट दिए हैं, लेकिन कोई जवाब नहीं.
समाजवादी पार्टी।
महाराष्ट्र में भी हमारे कार्यकर्ताओं ने लगभग 25-30 हजार इस प्रकार से एफिडेविट बनाए हैं, ये धांधली के बारे में, डुप्लीकेट वोटर्स के बारे में, वो भी हम आप उनको सबमिट करेंगे. चुनाव आयोग ये झूठों के सरदार है, मिनट मिनट में झूठ बोलते हैं, अपनी भूमिका बदलते हैं. उन पर कौन विश्वास रखेगा? राहुल गांधी की लड़ाई है, राहुल गांधी जी की लड़ाई है, वो लड़ाई एक शिखर पर जाकर पहुंच गई है. एक तो चुनाव आयोग को जाना पड़ेगा या मोदी जी को जाना पड़ेगा.
शिवसेना पार्टी सिंबल के इसमें एफिडेविट दिए थे सर, शिवसेना पार्टी सिंबल के इसमें भी बहुत सारे एफिडेविट दिए थे.
सर एक मिनट, एक मिनट यार, एक मिनट, एक मिनट सर, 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 एक सर, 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 कल आप लोगों ने कहा, जो ब्रीफिंग हुई थी उसमें कहा कि सारे लीगल और कॉन्स्टिट्यूशनल ऑप्शंस जो है मुख्य चुनाव आयुक्त के खिलाफ खुले हुए हैं, वो ऑप्शन क्या होगा? महाभियोग लाने की तैयारी है?
इम्पीचमेंट का
दूसरा सवाल ये है सर कि उपराष्ट्रपति के उम्मीदवार को लेकर अब तक क्या कुछ बातचीत विपक्ष में हुई है, आज कब घोषणा होगी?
बात ऐसी है कि चुनाव आयोग के खिलाफ महाअभियोग लाने की तैयारी विपक्ष ने शुरू की है, उसमें कोई दो राय नहीं. जिस प्रकार से हमारे मुख्य चुनाव आयुक्त या चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता के रूप में काम कर रहे हैं, हाँ, हमको लीडर ऑफ अपोजिशन लोकसभा के राहुल गांधी जी को सीधे सीधे चैलेंज और धमकाने की बात करती है, ये उनकी भाषा जो है लोकतंत्र में ठीक नहीं है. ये इसलिए कर रहे हैं कि उनके पीछे अमित शाह जी का हाथ है, ये गृह मंत्रालय के अधीन है. ये व्यक्ति कभी सहकार मंत्रालय में काम करती थी, कभी गृह मंत्रालय में काम करती है, तो उनकी और अमित शाह जी की बहुत नज़दीकियां है. तो इस हिसाब से उस ताकत से हमें वो धमका रहे हैं. तो ये धमकाना वगैरह जो बात है लोकतंत्र में नहीं चलती. धमकाने की बात अगर आती है तो हम अपोजिशन में है, हम उससे भी बेहतर शब्दों का इस्तेमाल कर सकते हैं चुनाव आयुक्त साहब, लेकिन हम जिम्मेदारी से बात करेंगे. आपके पहले वाले चुनाव आयुक्त राजीव कुमार जी के बारे में मैंने बार बार सवाल उठाया कि आजकल वो कहाँ है.
मेरे पास जानकारी है, वो देश में नहीं है, वो विदेश में चले गए हैं. यूरोप के किसी एक देश में अब उनका ठिकाना है, बस गए हैं.
सर, उन्होंने खुद कहा है दिल्ली में.
ठीक है, जब सामने मिलेंगे तो मैं उनको जरूर नमस्कार करूंगा. सामने आइए, फिर उनका क्या चल रहा है बाहर उस बारे में मैं जानकारी देने के लिए हम लोग तैयार हैं. तो ये चुनाव आयोग जो है, सेशन के बाद लगभग चुनाव आयोग की साख खत्म हो गई है. ये जो आज बैठे हैं उसने वो कार्यकाल कैसा रहा उस बारे में अभ्यास करना चाहिए.
सर, उपराष्ट्रपति का उम्मीदवार कब तक फाइनल होगा?
उपराष्ट्रपति हिंदी में.
आज इंडिया ब्लॉक की मीटिंग,
आज 12:30 बजे मल्लिकार्जुन खड़गे साहब के यहाँ हमारे मीटिंग है, कल भी हो गई. ये तय हो गया है कि हम चुनाव लड़ेंगे. जो बाहर अफवाह है कि चुनाव अनअपोज होगा, निर्विरोध होगा, ये नहीं होगा. जब हम कल बैठे थे तो बहुत से हमारे साथी ये कहते हैं कि नहीं, हमको चुनाव लड़ना होगा, खास करके हमारे झारखंड के साथी. उनका अनुभव जो है एनडीए के उम्मीदवार के बारे में बहुत ही डरावना और कटु अनुभव है. हेमंत सोरेन एज ए सिटिंग मुख्यमंत्री को अरेस्ट करने में वहां के उस वक्त के राज्यपाल सी राधाकृष्णन का बहुत बड़ा हाथ रहा है और राजभवन के परिसर में हेमंत सोरेन जी को अरेस्ट किया था. तो ये बहुत ही गंभीर बात सामने आई कल. तो सबकी ये बात है कि हम ये चुनाव निर्विरोध नहीं होने देंगे, हम चुनाव लड़ेंगे.
किसी के नाम पे कंफर्म।
नाम पर चर्चा दोपहर को हो जाएगी.
तुषार गांधी जी के नाम पे है.
देखिए, नाम पर चर्चा होती है, लेकिन मैं यहां बात नहीं करूंगा जब तक
आज जाहीर होईल नाव? आज नाव जाहीर होईल?
आज करना ही चाहिए. 12:30 बजे हम लोग बैठेंगे.
12:30 के बाद नाम जाहीर होगा?
मुझे लगता है होना चाहिए.
Press conference.
बिनविरोध होणार का पण निवडणूक बिनविरोध नाही?
नहीं, चुनाव लड़ेंगे हम लोग. चलिए, thank you.